आज आषाढीची वारीसाठी एक नियोजनबद्ध उपक्रम कसा राबवला पाहिजे, कारण आरोग्याची वारी पंढरीच्या दारी हे दुसरं वर्ष आम्ही साजरा करतो आहे. मला वाटतं भविष्यातसुद्धा हे निरंतर सेवा महाराष्ट्र शासनातर्फे संपूर्ण वारकरी पंथाला दिली जाईल असं मला वाटतं. आणि मागच्या वर्षी ज्या त्रुटी होत्या त्या त्रुटी ओव्हरकम करणं, ह्या ठिकाणी वारकऱ्यांच्यासाठी आरोग्याच्या सुविधा उपलब्ध करून देणं, त्यांच्या तपासण्या करणं, त्यांच्यावरती उपचार करणं, काही शस्त्रक्रिया असतील त्या करणं हा एक भाग. आणि त्याच्यानंतर ज्या ज्या ठिकाणी दिंडीनी प्रस्थान ठेवलेलं आहे त्या ठिकाणाहून पंढरपुरापर्यंत आगमन होईपर्यंत रस्त्यामध्ये काही कॅज्युलिटी झाली तर त्या ठिकाणी त्याला गोल्डन आवर्समध्ये उपचार मिळणं, फर्स्ट एड मिळणं, तात्काळ सेवा उपलब्ध करून देणं, त्यांच्या सुविधा चेक करणं, शुद्ध पाणी देणं, जे काय अन्नदान त्या ठिकाणी होत असतं किंवा वारकरी आपापल्या दिंडीमध्ये अन्नदान शिजवत असतात त्याच्याही व्यवस्थित चेकिंग करणं की जेणेकरून कुठलीही कॅज्युलिटी घडू नये, ह्या प्रिकॉशनरी मेजर्स घ्यायच्या सूचना दिलेल्या आहेत, मागच्या वेळेसही दिल्या होत्या. आणि मग मागच्या वेळेस वाळवंटामध्ये काय अडचणी तयार झाल्या, ट्रॅफिकच्या Pandharpur शहरामध्ये काय अडचणी तयार झाल्या, डॉक्टरांच्या बाबतीत आम्ही काय निर्देश दिलेले होते, ह्या सगळ्या बाबीचा मागच्या वेळेस आलेल्या अडचणी ह्यावेळेस कशा दूर करायच्या ह्याच्यावरती ही संपूर्ण आढावा बैठक घेऊन त्याच्यावरती सांगोपांग विचारविनिमय झाला आणि त्या पद्धतीनं ह्याच्यावरती रेमेडी कशी द्यायची ह्याचाही निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि मागच्या वेळेस तुम्ही बघितलं असेल की दिंड्यांनी प्रस्थान ठेवून 15 दिवस झाल्यानंतर आम्ही ह्या पद्धतीचा निर्णय घेतला की आपण आरोग्याची वारी पंढरीच्या दारी हा उपक्रम राबवू. आणि तेवढ्या शॉर्ट पिरियडमध्ये सुद्धा आम्ही ते आरोग्य शिबिरं किंवा वारकऱ्यांचा तपासण्या अतिशय यशस्वीपणे पार पाडण्यास सक्सेस झालो. जवळपास 11.5 लाख वारकऱ्यांच्या तपासण्या आम्ही पूर्ण केल्या. आणि तुम्ही बघितलं असेल की सगळ्यांच्या साक्षीनं आपल्याला महाआरोग्य शिबिरं ज्या पद्धतीनं राबवली, तपासण्या ज्या पद्धतीनं राबवल्या, त्याच्यासाठी आपल्याला गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये आपली नोंद झाली. आणि मला वाटतं ह्यावेळेस प्रत्येक दिंडीने आपलं प्रस्थान ठेवलेल्या जागेपासून माझा आरोग्य विभाग त्या ठिकाणी तैनात आहे, त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी तत्पर आहे. आणि पंढरपुरातून पूर्ण ही आषाढी वारी व्यवस्थित पार पडून ज्यावेळेस आपले वारकरी आपापल्या गावी आपापल्या घरी परततील त्यावेळेस मला वाटतं की हा आकडा मागच्या वर्षी जो आम्ही आकडा केलेला होता ते रेकॉर्डसुद्धा तोडण्याची वेळ हे माझ्यावरच येणार आहे, माझ्या खात्यावरतीच येणार आहे आणि ते अतिशय चांगल्या पद्धतीनं यशस्वीरित्या आम्ही पार पाडू.
यावेळेस काय
हां, मागच्या वेळेस आपल्या महाआरोग्य शिबिर 3 ठिकाणी होती. वाखरी तळावरती एक होता, गोपाळपूरला एक होता ज्या ठिकाणी आपली रांग लागते, आणि तिसरं 3 रस्त्याला होता. ह्यावेळेस 65 एकर ज्या ठिकाणी खऱ्या अर्थानं वारकरी मुक्कामी असतात तर त्यांना बसल्या जागी त्याच ठिकाणी आपल्याला आरोग्याची सेवा उपलब्ध करून देता यावी म्हणून मान्य शिवाजीराव सावंत यांनी तो एक नवीन स्पॉट आयडेंटिफाय केला आणि त्यांच्या माध्यमातून त्याही ठिकाणी एक महाआरोग्य शिबिराचं नियोजन केलं जाणार आहे.